हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशक्तपणा वाटत असेल तर काय करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवश्यक तेवढे व पौष्टिक अन्न व खाणे, अन्नाचे पचन योग्य तऱ्हेने न होणे, ताप, जुलाब, उलटी यासारखे रोग दीर्घकाळ राहणे या गोष्टींमुळे अशक्तपणा आला असता शरीराचे वजन वाजवीपेक्षा कमी होते, थकवा जाणवू लागतो, कामात उत्साह राहत नाही तर एकदम अंग गळून गेल्यासारखे वाटते. काही वेळेस चक्कर आल्यासारखे होते, हातपाय अंग दुखू लागते. यासाठी वेळच्या वेळी समतोल आहार घ्यावा, योग्य व पुरेशी झोप घ्यावी, माफक व्यायाम करावा. दीर्घकाळ चालू असलेल्या ताप, जुलाब, संग्रहणी यासारख्या रोगांची योग्य चिकित्सा करावी. अशक्तपणावर गुणकारी घरगुती उपाय. ताज्या सफरचंदाचे बारीक तुकडे करून त्यातील बिया न काढता नंतर एका स्वच्छ कोरड्या मोठ्या तोंडाच्या बरणीत हे तुकडे घालून त्यात सफरचंदाच्या वजनाइतका नवीन मध घालून हे मिश्रण लाकडी चमच्याने ढवळावे आणि त्यात केशर, वेलची याची पावडर घालावी व घट्ट झाकण लावावे. दररोज ही काचेची बरणी 2 तास उन्हात ठेवावी व रोज हे मिश्रण कोरड्या लाकडी चमच्याने ढवळावे. 40 दिवस ही प्रक्रिया केल्यावर हे मिश्रण रोज 2 चमचे 2 वेळा दुधाबरोबर घ्यावे. या मिश्रणाने अशक्तपणा त्वरित जाऊन लवकर ताकद येते.